बघून घ्या, आज 18 फेब्रुवारी 2025, वार मंगळवार, लोहा बैल बाजारच्या भाग 2ला सुरुवात करत आहे. हा शेतात भरणारा दुसऱ्या बाजूचा बाजार आहे, भाग 2मध्ये घेतोय मित्रांनो, बघून घ्या. जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत जनावरांच्या जोड्या जोड्या आलेल्या आहेत आणि आजच्या वारी भरपूर प्रमाणात जनावरांचे सौदे वगैरे होऊन जनावरे विक्री होतात मित्रांनो, बघून घ्या. तर चला जाणून घेऊया आजच्या बाजारचे लाईव्ह बाजार भाव. मस्की सोड बरं. दाताला अवधात किती किती महिन्याच्या वासरे? अरे एक एक वर्षाच्या आत. याला काय लंपी आलता काय? बरं बरं. काय ठेवली किंमत? होय भैया, 70 जास्त आले रे.
70.
वडपुडी बघून घ्या. अवधातमध्ये एक एक वर्षाचे वासरं सारख्या जोडावर आहात मित्रांनो, बघून घ्या. देवणी रंगामध्ये हात आणा अलीकडे. पाया गेला बघून घ्या. यायला झोपलंय का कशाला? नाही काय, उभं कर. होय, किंमत जमून देता की?
हा.
काय होईल फायनल?
65.
65च्या मधून दे. हात जोडावर सारखे, पाया बियाला बरे हात. गोम भवरा बट्टा दावण काही नाही मित्रांनो, बघून घ्या पाठीवर. हा मोबाईल नंबर सांग.
8459226007.
8459226007.
हा, 7.
7.
हा.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर जमून देतील ना?
हो.
हा.
हो.
हे लई व्हायलेत 65 बी. हो, जमून दे.
देऊ जमून.
हा, राम.
राम राम.
बघा मित्रांनो, विष्णुपुरी नांदेडच्या जवळची विष्णुपुरीची जोड आहे चार दातमध्ये. एकदम जबरदस्त क्वालिटी जोड आहे. उंचीला रंगा भाशिंगाला सारखे हात, समान उंचीमध्ये हात. गोम भोवरा बट्टा बघून घ्या समोरच्या पायाला वगैरे. याला बरोबर वडा. हां, बघून घ्या समोरच्या पायाला वगैरे. राहू द्या, राहू द्या. उंची गिंची बघून घ्या मित्रांनो, 5.5 फूट हाईटमध्ये आहे देवणीमध्ये. बघून घ्या मागच्या समोरच्या पायाला. आले हो तुम्ही बघून.
आमचं घेतलं का मामा?
हा आहे का डबल टिबल. त्याची काय किंमत सांगितली? अडीच.
अडीच.
2.5 लाख रुपये. बैल हात दामासारखे बघून घ्या मित्रांनो. यात जरा मान उचला, जोडून धरा की जरा. सोडा हे, सोडा, असं मधून धरा, असं जोडून जोडून उभं करा असं. मान तुम्ही धरा इथे.
खिळ्या काढा आणि चलून दाखवा. 2.5 लाख रुपये किंमत सांगितली. त्याची कामाला येऊ रूमाट्या. बरं, माऱ्या बशा घुऱ्या झुल्या बारा बट्टा. बघून घ्या मित्रांनो, एकदम जबरदस्त क्वालिटीची जोड आहे. 5.5 5.75 फूट हाईटमध्ये हत्तीच्या मापाचे बैल हातात. बघून घ्या मित्रांनो, बैल म्हणून नाही गोरेच म्हणाला. उभं करा दाजी. बघून घ्या मित्रांनो, पुट्ट्या गिट्ट्यात एकदम मजबूत असलेले जनावर आहेत. हाळीमध्ये ज्या हिशोबाचे बैल जनावर राहतात त्या हिशोबात जनावर राहतात. हाळी बाजारच्या हिशोबाचे जनावर लोहा बैल बाजारमध्ये आले मित्रांनो, बघून घ्या. दाजी वडा बरं किती. बघून घ्या मित्रांनो, एकदम चंचल असलेला जनावर आहे. मोबाईल नंबर सांगा.
96 22 26 08.
96 23 22 26 08. चॅनलच्या माध्यमातून गिरायक आलं तर कमी रमी करून देताल. अजी काय खुराक आहे याला?
याला काय नाही, खाली आहे.
सरकीची पेन.
सरकीची पेंट.
बरं बरं, दोन टाईम.
दोन टाइम.
बर, कामाला उभा दिवसभर.
दिवसभर लावून देता.
बर बर. मामा, कसे द्यायचे? फायनल फायनल काय होईल? 2 लाख रुपयापर्यंत देऊत म्हणाले मोकळ्या मनानं. बघा मित्रांनो, जनावर हात 2 लाख रुपये किमतीचे. जर कोणाला घ्यायचे असतील त्याच्या नंबरवर संपर्क साधून खरेदी करू शकता. दादा, कुठली वेळ जोडी? खैरगाव, नायगाव खैरगाव, बारड खैरगावचे. बघून घ्या मित्रांनो. दाताला?
दोन दोन.
दोन्ही दोन दोन.
हो.
बर, काय किंमत ठेवली यायची?
1.5 लाख.
1.5 लाख रुपये. इकडे इकडे बडा. 1.5 लाख रुपये म्हणाले, 1,50,000 रुपये. दोन दोन दात म्हणल्या काय? बरं. मोठ्या मापामध्ये जोड आहे मित्रांनो, बघून घ्या. पाया घ्यायला उभं करा मग. कामाला उमाट्या दिवसभर, माऱ्या बशा झुल्या घुऱ्या बारा बट्टा सगळी खात्रीशीर देणार.
काय बी सगळं आपलं. ऊसामध्ये लावून देतो.
बरं, सरीला.
हो.
मोबाईल नंबर सांगा.
9767.
9767.
28.
28.
85 25.
85 25. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार नाही?
आपल्याला 1.30ला द्यायचे का? 1.30ला इथं मागले.
बर.
दलाले याच्यामुळं फिसकलंय.
बर बर, दलालामुळं किमतीत फिसकले. 1,30,000ला फायनल देणार म्हणालेत. मापावर हात जरा पलीकडला 4 बोट उंच आहे, बघून घ्या समोरच्या मागच्या पायाला. जमवून देणार मग.
हो हो.
ठीक आहे. जोडी?
सायळा, सुनेगाव सायळा.
साळ सोनेगाव छात मित्रांनो, बघून घ्या. तुमच्यात लाल ना का युट्यूबवर?
आले ना.
काय 1,30,000 म्हणल्या काय? दाताला?
दाताला एक आता समजा काढायले आणि एक सहा.
दाताला जुडं खात मित्रांनो, बघून घ्या.
कामाची फुल गॅरंटी दादा. ए उभं कर की भैया, उभं करा, उभं करा. कामाची फुल गॅरंटी, दिवसभर उमाट्या चालणार. बरं बरं. माऱ्या घुशा, हा माऱ्या झुल्या घुऱ्या बारा बटा. बरं बरं. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर किंमत जरा जास्त वाटायला जमवून देता की? मोबाईल नंबर सांगा.
7498 53 42 20.
7498 53 42 20. ठीक आहे, घ्या तिकडे. बघा मित्रांनो, रंगा भाशिंगाला सारखे उंचीमध्ये असले थोडे लोड आहेत.
त्याची 1.60 हो.
1,60,000. दाताला
दाताला 4-4 आहे तो.
4-4 दात हात मित्रांनो. 1,60,000 रुपये सांगायला. सोडून दाखवा. आहे कोणी
सोडून दाखवा
नाही? बरं बरं. कामाची फुल गॅरंटी.
हो, एका रुपयावर देऊ का?
बरं, रुपयावर देणार,
हां.
एक रुपयावर देणार, कामाला लावून पैसे 8 रोजाला.
हो, एका रुपयावर कामाला लावून पैसे द्या म्हणा. हो, 8 दिवसाला.
बरं बरं. ह्याचे काय सांगितले?
त्याची 1.40 सांगायला.
1,40,000. एक पिवळा, एक दोन्ही पिवळ्यामध्ये आता बघून घ्या. समोरच्या पायाला 6-6 दात, 1,40,000 रुपये किंमत, कामाची फुल गॅरंटी.
दाताला 6-6. कामाला एका रुपयावर देऊ का?
बरं बरं. या जोडीत काय सांगायला?
त्याची 1,60,000 रुपये.
1,60,000 रुपये. बघून घ्या मित्रांनो, देवणीमध्ये हात आहे समोरच्या आणि पाठीमागच्या पायाला.
ते बी एका रुपयावर देऊ का बघा, कामाला लावून पैसे द्या म्हणा.
बरं, 1,60,000.
1,60,000.
बरं बरं. हे दाताला
हे दाताला 6-6 आहे.
6-6. आणि हे काय दाताला?
हे एक दाताला आला, एक दाताला 6 आहे.
एक दाताला नेटका आला, एक दाताला 6 आहे. जोडो खात बैल मित्रांनो, बघून यायची काय किंमत?
त्याची 1,80,000 रुपये.
1,80,000 रुपये म्हणाले तर. कामाची फुल गॅरंटी.
हो, कामाला एका रुपयावर देऊ सगळे बैल.
बरं बरं. दादा तुम्ही सालाचे 12 महिने धावून राहते.
सालाचे 12 महिने जाऊन राहते.
काय नाव आहे?
प्रसाद गणापुरे.
प्रसाद गणापुरे. कामाच्या खात्रीने देणार.
हो, कामाच्या खातीर एका रुपयावर बैल देऊ.
बरं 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 बरं. एका रुपयावर 8 दिवसाला पैसे घेणार, पुढच्या वाराला पैसे घेणार.
8 दिवसाला पैसे कामाला लावून.
मोबाईल नंबर सांगा.
9763 072349.
9763 072349. चॅनलच्या माध्यमातून गिरायक आलं तर किमती जमून देणार ना?
हो, किमतीने जमू देणार.
ठीक आहे, बघून घ्या मित्रांनो.
एका रुपयावर देऊ.
4 जोड्या आहेत त्यांच्याकडे, देवणी 2 हाता, एक पिवळे हात आणि एक काळे बांडे हात मित्रांनो, बघून घ्या. पाठीमागून जोड. कोणत्याच्या होता मित्रांनो, बघून घ्या.
हर हर महादेव करायचे.
दोन.
एक तीन ठोकून टाकायचे पहिले.
हे येड्यावणी तसलं काही करी जाऊ नये.
आता म्हणते तसं ते म्हणतात.
हे काय करायला
हा, 15ला 18ला होईना.
भाऊ?
वरी आले तो त्या गिरायकाला वरीच म्हणून तुला वरी.
हाय
सौदावर करायचं नाही असं, सौद्यामध्ये कधी करायचं नाही असं.
का तुम्ही घ्यायला?
नाही, तसं नाही.
हां, सौदे सुद्धा लाईव्ह यावं लागतात त्यांना.
15
15.
19 केलं पुन्हा मुली म्हणलं की कबूल नको.
नाही एकदमच मला पाच भेटू दे म्हणजे कसे भेटतील?
काय नाही केलं.
पहिले जाते दादा, आता आता
19,000 पुन्हा केलं. 15 मागवली मग. आता भयानक 500 नोट काढ वाटे
नाही नाही नाही, 15 देणार.
काढ ना 500 नोट काढ. कसं द्यायचं तर सांगा म्हणून ठेवा.
ती जबान लाखाची जबान आहे हो का?
आता जबान म्हणायचं नाही, पाय कान म्हणायचं नाही,
लगा जबान गेली आहे. येस किंवा नो.
माय असं म्हणायचं नाही.
हे लेकरानं म्हणलंय म्हणून ही जबान नो.
लेकरान म्हणलं भाऊ म्हणलाच का नाही?
हा हा, जबान बनायचं काहीच नाही.
आता म्हणून ठेवू तर आम्ही चालला आज आणा लाखा लाखाचे बैल दिला.
तुम्ही संतोषीनं जा.
आता एवढ्यासाठी वादीसाठी हाल्या कापू नका.
नाही कापाय नाही.
उद्या राहिला उली खिशात.
आणि हे थोडक्यासाठी दुसऱ्याला घालू नका आता.
मी घालणार, तुम्ही घालणार आहोत.
हा हा,
तुम्ही घातलं तर काय हरकत बी नाही.
शिंदीला तुम्ही खाणार आहे दुसऱ्या आता.
हे पण मी काय म्हणालो, आम्ही सांगितलं ना एवढ्याला मागितलं म्हणून तुम्हाला सांगितलं कानात.
रोपट्याला पाणी टाकलो मी सुरुवातीला, खाऊ देऊ नका.
हा म्हणून ठेवा आता.
पाणी टाकलंय त्यांना खाओ.
अरे दादा हर हर म्हणून म्हणून ठेवा आता.
तुम्ही थोडक्यासाठी घालू नका, घालू नका.
झालं म्हणून ठेव.
नाही नाही,
असं देतो म्हणून म्हणून.
हा ये त्यासाठी म्हणाला. हा, म्हणून ठेवा इकडे बोलत करा. हे का इकडे चालू आहे.
हा नाही, हा माहित आहे.
नाही, त्याला माहीत आहे. बोल द्या, बोल द्या.
हा म्हणा,
अरे हेंडगा लावू नको रे बाबा, दे आ दाजी दे.
हा म्हणा, तुम्ही म्हणा, तुम्ही म्हणा.
तुम्ही म्हणा म्हणा.
हा हा हा,
थांब थांब गावल्यात. हा तुम्ही म्हणा आणि पंचाने म्हणा.
नाही,
हे इकडे, हे भोस इकडे.
ते 100 ते बयान.
ती 100 तिकडे दिली.
हा हे आमचा आहे.
कुठे हो? 1000 दिले, 1000 दिले म्हणा.
इकडे इकडे इकडे.
100 दे त्याला.
वादीसाठी हाल्या कापायचं नाही, सत्यानं बोलायचं. ऐका की इकडे इकडे.
दादा, हे माणूस डुप्लिकेट नाही. तुझ्याजवळ आहेत म्हण.
माईचंच पेल्यावर पोट भरतंय, बापाचं खाय फेस चोकायचं नाही.
हा हा हा,
ऐक की इकडे बोल. आता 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 झालं, शिवाय द्यायचं नाही.
दे दे, आण आण आण.
मी मागितलो त्रिपंजाला, त्रिपंजाला त्यानं वनी म्हणते, बरोबर आहे?
आण ते 100.
वनी म्हणते कसं करावं? खरं सांग. इकडे बोला, इथंच बोल.
लय वाढू लावू नका बैलाचा. बैला गेल्या गेल्या बैल विकतील.
हा
1000 दिले बघ, नाही तर मला नेलं म्हणा.
हे वरचं बोल, पेटी सोडून वरच आहे.
20 म्हणालो, 20. त्यानं 15ला मागालय. हा नाही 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 नाही, देना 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 देना.
नाही नका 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 नका. जा घेतली जा.
नाही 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 नाही.
बसा गुणाला. बसा गुणा. उजवा द्या, उजवा द्या.
आता नाही नाही, 500 नोट काढ रे.
द्या हा, 5000 काढ.
5000 काढ. याला काय वाटत? 5000 नोट कपड्याचा विषय नाही रे, जाऊ दे.
मायला नाही कपडा घालावाच लागते माझ्या झाट मारी काय. हा बाबा द्या बाना, द्या बाना.
ते येईल ना देईल.
पैसे द्यालो द्यालो, गडबड करू नका.
थांबा.
सामान आणा रे, आणा.
जमाना
फुटणी लागते.
ये 400 रुपया.
मी ठोकल्यात म्हणालो होतो.
कसं नाही नाही.
मी ठोकले.
धला कुराटचे. नाही, या कुराटचे. धला कुराटचे. या कुराटचे.
हात मोडता, हात मोडता, माझा हात मोडता, माझा हात मोडता.
भगवान.
आयुष्यात धावण्यावर ना. थांबा थांबा. आयुष्यात धावण्यावर ना मी तुमच्या. मी आलो, मी आलो.
नाही नाही नाही, इकडे. आण, आण. ए, नको, नको, नको. बैल इकते आता. 2च मिनिटात बैल ऐकतो. शिजल्यावर मामा कोणी खातय. हा.
बघून घ्या मित्रांनो, या बैलाचा सौदा झाला. केवढ्याला दिली?
हे दिले बघा, दोन कमी 90ला.
90ला.
88,000.
88,000ला गेले. 88,000ला सौदा झाला. अरे कुठल्या तुम्ही घेणार? कुठल्या? रामपूर तंडा. कुठे ते? पोलीसवाडीच्या बाजूला रामवाडी काय?
नाही नाही.
रामपूर तंडा.
रामपूर तांडा, माळेगाव पशी.
माळेगाव यात्रेपाशी रामपूर तंड्याच्या घेवालांनी घेतलेत मित्रांनो, बघून घ्या. मामा, व्यवहार कसा वाटला मामाचा? चांगला आहे.
बरोबर.
भरोशा नेता याच्याकडून. बर बर बर, ठीक आहे.
पैसे उधारी आहेत का नगदी म्हणा हा.
व्यवहार नगदी झाला ना? नगदी. कामाला लावून घेणार की घरी लावून लावणार? इथं लावणार घरी. बरं बरं, लावून घ्या. चला.
क्वालिटी समथिंग आहे तुमची नाही.
बघून घ्या मित्रांनो, अवताल लावून देत आहेत.
काय जातवा नाही.
खात्रीने दिले. आकडता काय जरा? बघून घ्या मित्रांनो, अवताल लावून झाले. ए भया, सरक, चला रे ते.
पैसे कुठे जाणार असतात त्या माणसाचे? हा नाही, जाऊ दे. ये याच असलं तर ये की बाजारात ये, आहे ना ह्याला. काय मायला गोरीच घेणार. एक बिर्याणी फिर्याणी घेऊन आम्ही ये, पैसे देतो मी.